येवला तालुक्यातील जऊळके गावात सालाबादप्रमाणे यंदाही श्री मतोबा महाराज रथाची भव्य मिरवणूक निघाली. हा चित्ररथ बनविण्यासाठी समस्त गावकरी 8 दिवस अगोदरच कामाला सुरुवात करतात आणि पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर पूर्ण रथाची सजावट करून ठेवतात. या पार्श्वभूमीवर पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रथाची संपूर्ण गावात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. भाविकांनी रथापुढे फटाक्यांची आतिषबाजी केली. या रथाला शेतकरी आपल्या बैलांना जुंपतात. तसंच मतोबा महाराजांना नारळ फोडून सर्वांनीच आशीर्वाद घेतले. या प्रसंगी पंचक्रोशीतील सर्व लहान थोर स्त्री पुरुष उपस्थित होते. सर्वांनी मतोबा महाराजांच्या चित्ररथाचं दर्शन घेतलं. मिरवणूक झाल्यानंतर चित्ररथ नैताळे गावाकडे मोठ्या भक्तिभावाने रवाना झाला. या दरम्यान लोकनाट्याचंही आयोजन केलं होतं. किशोर बस्ते, Disha News, नाशिक.